परमेश्वराचे सद्भक्त आहोत. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये.
हा टिपऱ्या कशी म्हणते? पालक एक पालक कसा आहे?
पालक नाही, हे सगळे मिक्स एकच घ्यायचं ग. पालक
नाही, जास्त लागत असलं तर घ्या की.
ते घ्या. त्याला जर ती तसली भाजी घ्यायची काय
आत्या चुका आहे त्यात भरपूर.
ते सगळं आहे. ते सांगायला आली की सगळंच आहे.
पालक एवढं एवढंच आहे म्हणून म्हणाले बघ काय आहे.
अगं मग सगळंच असलेलं घेतलंय. चंदन बटवा हे असंच असतं, हे गरगट्यासाठी तयार आहे. जर हे मला माहित आहे की. हे सगळं मिक्सच आहे भाजी, नुसतं गरगट्याला ती घालत नसते. मुळे शेंग आहे, त्याच्यात वांग घातले, भोपळा तुकडा पैसे अर्धा सव्वाशे ग्राम, पंधरा रुपयाला सव्वाशे ग्राम.
हा
साजरा की घेऊ तुम्ही. हे दहा, हे दहा, ते दहा, ते दहा.
इथे भेळ घ्यायला थांबलेलो आहोत आम्ही. पिलू कशी करते? झोपेल हे बाळा, झोपेल.
मम्मा पाणी पाहिजे.
पाणी नाही की बॉटल कुठं नाही जस. हा देते मग कोण टाकला व बाई असं का
इथं बघ. मम्मा मी पण काय
कुठे येत आहे पिलू?
इथे इथं
इथं सकाळी भोगीची तयारी सुरू आहे आणि पिलू उठलेले आहे लवकर. लुडबुड चालू आहे पिलूची. इथं भाजी वगैरे घेतलेले आहे. म्हटलं सकाळ सकाळी. इथं शेंगाच्या पोळ्या, बाजरीची भाकरी बनवत आहे. त्यानंतर भाजी शिजवून इथं गरगट्टा बनवलेला आहे. मग नंतर पूजा वगैरे निवत्तीन दावून घेते. पिलू
मी बर्थडेचे कपडे घेतले.
अगं एवढं वर कशाला हात करायला, असं चांगलं उभं राहा.
ये तर घालून घे. आता निघाले सिद्धेश्वरच्या दर्शन सिद्धेश्वरच्या दर्शनाला अक्षता टाकायला
सिद्धेश्वर सिद्धेश्वर
आम्ही निघालोय. किती पिलू? आम्ही पिलू चाललोय आवरून सिद्धेश्वरच्या दर्शन करायला, अक्षत टाकायला निघालोय आता.
घेतलं.
चला चला चला.
बिट्टू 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 बिट्टू.
कृपया एकाच ठिकाणी गर्दी करू नये.
भक्तांनी अंतःकरणपूर्वक या ठिकाणी मदत करावी अशी विनंती करतो. शिवाय सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीनं भक्तांसाठी गालीचा टाकून त्यांचं स्वागत केलेलं आहे. सन्माननीय एस राजकुमार
काय करते तर गर्दीत येतच नाही.
हा
जाते दर्शन घेऊन तिथंच फुलावर उभारून तिथंच टाकते. एवढ्या जवळ
होय, चला बघू चला. हा कलर दिलाय.
काय ग, एक बसवलं नव्हतं आपलं केलंय.
हा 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 ते जर वेगळं नवीन दिसायला कळस ते.
पोरगी घावणार नाही.
बर बर बाळा
काढ काढ छान निघालं.
क्लिकला दिसत नाही का पिल्लू? तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. म्हटली का नाही देवाला? आ म्हटली दर्शनाला करून आलेलो आहोत आता. अक्षता टाकायला.
दहा मिनिटात गर्दी कर. काय इकडं जाणार असेल काय तिकडं जाणार असेल. ए चल आपण इकडे इकडं हळूहळू ये.
हा पक्षी थांब थांब आता थांब. हा चिमण्या कशा उडल्या.
वागळे ती वागळी मोठी वागळी.
हा
अक्षदा पडल्यावर उठली सगळी. ती झाडात ती तेच असते तेवती. ती झाडात ती भर तेच असते.
हा चल त्या फटाकडे उडताना उडाल ते आहे का नाही?
घाबरून उडा.
हा. अक्षता टाकून झालंय आणि आता निघालोय आम्ही. आणि इथं आहे ना आता सगळेजण देवाकडे जात आहेत दर्शन घ्यायला. आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता ते अक्षता टाकल्यानंतर त्याने आता सर्वजण मंदिराकडे निघत आहेत. त्यानंतर त्याच्या पाठीमागे काठी असतात, त्या काठीला सात काठ्या असतात. काठीला तिथनं अक्षता टाकलेला आहे इथं. आता देवाकडे निघाला आहे.
अत्यंत संयमानं आपण शिस्तप्रिय नागरिक, सोलापूरचे सुजाण नागरिक, सोलापूरचे सिद्धरामेश्वराचे सद्भक्त आहोत. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये हा सोहळा इथे संपन्न झालेला आहे. हा समोर अल्लाप्रभू मंदिराच्या मार्गे बाहेर पडायचं आहे. कैलास कैलास दरवाजातून बाहेर पडायचं आहे.
सगळी जास्त काय कसं सोडते?
सुंदर असा दैदिप्यमान अनुपम सोहळा येथे संपन्न झालेला आहे. वातावरणामध्ये हा सोहळा येथे संपन्न झालेला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या
गोल गोल फिरवून सगळं बघायचं असं. हा, तसं चांगलं चांगलं तिकडे.
दीडशे दिला हो.
तुम्ही येणार आहे का आणायला म्हणून?
तुझ्या झाकणं कुठं आहे ते?
हा?
झाकणं ते तिथं आहेत वाटतं ना?
दोन झाकणं द्यावं.
इथं जाता जाता खण घेत आहेत. हळदी कुंकू लावून खण घेऊन जात आहोत आता उद्याच्याला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye, take care.